नमस्कार, आज आपण हिरवे मूग घेतलेले आहेत आणि ते मोड आलेले मूग आहेत. यापासून आपण अगदी हेल्दी असा नाश्ता बनवणार आहोत, हाय प्रोटीन्स असलेला. त्याचबरोबर ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे. अगदी ऑइल फ्री असा आपण याच्यापासून नाश्ता बनवणार आहोत. तर पाहू शकता अतिशय मस्त असे याला मोड आलेले आहेत. आता आपण हे जे मूग आहेत अगदी थोडंसं पाणी टाकून शिजवून घेणार आहोत आणि थोडंसं मीठ टाकून आपल्याला ते शिजवून घेतलेले आहेत. तर पाहू शकता अगदी आपण शिजवून घेतले आहेत, परंतु खूप जास्तसुद्धा शिजवायचे नाहीत, अगदी थोडेसे सॉफ्ट होतील अशा पद्धतीने आपल्याला ते शिजवायचे आहेत. अगदी गाळसुद्धा करायचे नाहीत, जेणेकरून लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही खाल्लं तरी कोणाला त्रास होऊ नये म्हणून आपल्याला हे अगदी थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. यामुळे त्याची आणखी जी आहे ती टेस्ट वाढते. आता आपण याच्यामध्ये हे ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या ॲड करणार आहोत. त्याच्यामध्ये सुरुवातीला मीडियम साईजचा बारीक कट केलेला कांदा घेतलेला आहे आपण, तो टाकलेला आहे. त्यानंतर एक काकडी घेतलेली आहे, ती कट करून घातलेली आहे, अगदी बारीक कट करायचं. त्याचबरोबर टोमॅटो घातलेला आहे आणि हिरवीगार अशी भरपूर फ्रेश सारी कोथिंबीर घेतलेली आहे. तर यामध्ये आणखी तुम्ही बीट बारीक कट करून त्याचबरोबर गाजर आहे ते कट करून घालू शकता किंवा तुमच्या ज्या आवडीच्या भाज्या आहेत त्या तुम्ही याच्यामध्ये कट करून घालू शकता. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये चाट मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, यामुळे याची चव जी आहे ती आणखी वाढते. लाल तिखट घेतलेलं आहे अर्धा चमचा. आता लहान मुलं खाणार असल्यामुळे याच्यामध्ये तिखटाचं प्रमाण हे मी कमी घातलेलं आहे, तुम्ही याच्यामध्ये वाढवू शकता. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत आणि आणखी याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे महत्त्वाचं म्हणजे लिंबू टाकू शकता तुम्ही किंवा लिंबाऐवजी आमचूर पावडर असेल तर ते सुद्धा टाकू शकता, परंतु आमचूर पावडरपेक्षा लिंबूच फ्रेश असं पिळलेलं खायला अगदी छान लागतं. त्याच्यामुळे मी याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकलेला आहे आणि आता आपल्याला हे सर्व जे आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अगदी 2 मिनिटात आपला हा मस्त असा झटपट हाय प्रोटीन्स असलेला नाश्ता तयार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही खाल्ला तरी अगदी छान लागतो, सर्वांना आवडतो आणि वजन ज्यांना कमी करायचं आहे त्यांच्यासाठी तर हा एक बेस्ट असा पर्याय आहे. याच्यामध्ये पोषक तत्वसुद्धा भरपूर प्रमाणात आहेत आणि त्याचबरोबर खायलासुद्धा टेस्टी असा लागतो. तर कोणाकोणाला हा जो डिश आहे आजची नाश्त्यासाठी बनवलेली ती आवडली त्यांनी नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.